आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्र सरकारनं नव्याण्णव हजार मेट्रिक टन कांद्याच्या निर्यातीला परवानगी दिली आहे. बांगलादेश, संयुक्त अरब अमिरात, भूतान, बहारीन, मॉरिशस आणि श्रीलंका या सहा देशांमध्ये शेतकऱ्यांना कांदा निर्यात करता येईल. याबरोबरच कांदा निर्यातीसाठी उत्पादित केलेला दोन हजार मेट्रिक टन विशेष पांढरा कांदा पश्चिम आशिया आणि काही युरोपीय देशांना निर्यात करण्यास परवानगी देण्यात आली आहे. केंद्र सरकारनं गेल्या वर्षीच्या डिसेंबर महिन्यात कांदा निर्यातीवर बंदी घातली होती. दरम्यान यावर्षी कांद्याच्या राखीव साठ्यासाठी पाच लाख टन कांदा खरेदीचं उद्दिष्ट ठेवण्यात आल्याची माहिती ग्राहक व्यवहार मंत्रालयानं दिली. लोकसभा निवडणुकीत राज्यात तिसऱ्या टप्प्यात सात मे रोजी तर चौथ्या टप्प्यात तेरा मे रोजी मतदान होणार आहे. सर्वच राजकीय पक्षांचा या दोन्ही टप्प्यांसाठी जोरदार प्रचार सुरू आहे. राष्ट्रीय स्तरावरच्या प्रमुख नेत्यांच्या सभा आयोजित केल्या जात असून समाजातील विविध घटकांच्या बैठकी घेण्यावरही भर दिला जातोय. लोकसभेच्या निवडणुकीत समाजातील सर्व घटकांचा जास्तीत जास्त सहभाग असावा यासाठी विविध माध्यमांतून मतदार जागृती करण्यात येते. तसंच मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलं जात आहे. अकोला लोकसभा मतदारसंघात यंदा सरासरी एकसष्ट पूर्णांक एकोणऐंशी टक्के मतदान झालं. विधानसभा मतदारसंघनिहाय झालेल्या मतदानाचा विचार करता सर्वच मतदारसंघांमध्ये पुरुषांच्या तुलनेत महिलांचं मतदानाचं प्रमाण कमी होतं. विशेष म्हणजे सर्वच विधानसभा मतदारसंघ क्षेत्रात महिलांद्वारे संचालित विशेष मतदान केंद्र स्थापन करण्यात आली होती. त्यानंतरही पुरुषांच्या तुलनेत महिलांची मतदानाची टक्केवारी कमीच राहिली. सध्या वाढत्या तापमानामुळे प्रवास करणाऱ्या प्रवाशांना अनेक अडचणींचा त्रास सहन करावा लागतोय. मे महिना लग्नसराईचा असल्यामुळे परिवहन महामंडळानं बस फेऱ्यांची संख्या वाढवावी अशी मागणी प्रवाशांकडून करण्यात येते आहे. महिला सन्मान योजनेअंतर्गत शासनानं एस टी बसमध्ये हाफ तिकीट आणि पंचाहत्तर वर्षांवरील प्रवाशांना शून्य तिकीट योजना सुरू केली आहे. पण ज्या ठिकाणी बस बंद किंवा ज्या ठिकाणी महामंडळाच्या गाड्या जात नाहीत अशा ठिकाणी बस फेऱ्या वाढवाव्यात अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. शेतकरी, स्वयंसेवी संस्था, संशोधक, सरकारी तसंच शैक्षणिक संस्था यांच्यात समन्वय वाढवून येणाऱ्या पिढ्यांसाठी आणि पर्यावरणाला अनुकूल असं सुरक्षित पोषक अन्न उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं नागपुरात राष्ट्रीय बीज महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. वनामती, आत्मा आणि बीजोत्सव समूह यांनी संयुक्तपणे तीन दिवसांच्या महोत्सवाचं आयोजन केलंय. यात पारंपरिक बियाण्यांचं प्रदर्शन, सेंद्रिय आणि नैसर्गिक शेतमाल प्रदर्शन आणि विक्री, भरडधान्य पाककृती कार्यशाळा आणि पर्यावरण संतुलन विषयावर चित्रकला स्पर्धा वगैरे उपक्रम होत आहेत. भारताचा जलतरणपटू श्रीहरी नटराज याने काल मलेशियात झालेल्या सोळा वर्षांखालील वयोगटासाठीच्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत विजेतेपद पटकावलं. शंभर मीटर बॅकस्ट्रोक प्रकारात त्याने चौपन्न पूर्णांक एकाहत्तर शतांश सेकंदात हे अंतर पार करीत सुवर्णपदक पटकावलंय. राज्यात आज हवामान कोरडं राहील. काही ठिकाणी उष्णतेची लाट येण्याचीही शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस येण्याची शक्यता असून विदर्भात तुरळक ठिकाणी विजा आणि सोसाट्याच्या वाऱ्यांसह पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.